Preview.
जलजीवन मिशन जलवाहिनीसाठी चारी खोदल्याने नागरिकांचे हाल. खांडबारा. नवापूर तालुक्यातील खांडबारा येथे जिल्हा परिषद अंतर्गत ग्रामीण पाणीपुरवठा विभागाच्या जलजीवन मिशन योजनेतून पाण्याचे पाईप टाकण्याचे काम करण्यात आले. मात्र पाईप टाकल्यानंतर चारी व्यवस्थित न बुजल्याने नागरिकांचे हाल होत आहेत. हे रस्ते पूर्ववत करून देण्याची मागणी होत आहे. या योजनेअंतर्गत खांडबारा येथील बर्डीपाडा भागातील कर्मचारी सोसायटीमध्ये जेसीबीच्या सहाय्याने पाईप टाकण्यासाठी सिमेंट रस्ते खोदून चारी तयार करण्यात आली आहे. या चारीत संबंधित एजन्सीने काळे पाईप टाकून वरून माती व दगड टाकून बुजविण्याचा प्रयत्न केला. त्यामुळे संपूर्ण सोसायटीमधील घरांसमोर असलेले सिमेंट कॉन्क्रीटचे अंगण खोदल्याने, माती बुजविल्याने ओबडधोबड रस्ता तयार झाला आहे. त्यावरून रहिवाशांना दुचाकी व चारचाकी वाहने चालविणे जिकिरीचे ठरत आहे. संबंधित एजन्सीने जलवाहिनीचे काम अर्धवट करून येथून पोबारा केलाय. याबाबत ग्रामपंचायतीत तक्रार केली असता ती कामे ग्रामपंचायतीची नसून संबंधित एजन्सीची आहेत असे सांगण्यात येते. अवघ्या काही महिन्यापूर्वी ग्रामपंचायतीने 15व्या वित्त आयोगातून संबंधित वसाहतीत सिमेंट रस्त्यांचे काम केले होते. ते सर्व रस्ते खोदण्यात आले असून कर्मचारी सोसायटीमधील रहिवाशांना त्रासदायक ठरत आहे. ग्रामपंचायतीने सिमेंट रस्ते तयार करण्यासाठी खर्च केलेली रक्कम वाया गेली आहे. याकडे जिल्हा परिषदेच्या जलजीवन मिशनच्या अधिकाऱ्यांनी लक्ष देऊन अपूर्ण अवस्थेतील ही कामे त्वरित पूर्ण करून सोसायटीमधील रस्ते पूर्ववत करून देण्याची मागणी रहिवाशांना केली आहे. याकडे ग्रामपंचायतीने व संबंधित अधिकाऱ्यांनी लक्ष न दिल्यास आंदोलनाचा इशारा कर्मचारी सोसायटीच्या पदाधिकाऱ्यांनी दिला आहे. पुरुषोत्तम अहिरराव, NazarBaaz News, Khandbara.